परंतु नुसतं कागदावर असून चालणार नाही, त्यासाठी निधीची तरतूद करावी लागते. शासनानं वेळोवेळी निधीची तरतूद करण्यासाठी आम्हाला आश्वासित केलेलं होतं, परंतु कुठल्याही पद्धतीनं मागचे तीन अधिवेशनं झाले तर त्या अधिवेशनामध्ये एक रुपयाची तरतूदसुद्धा या शिक्षकांना आणि शाळांना केलेली नाही. शासन कुठलंही असो, आमची फसवणूक मात्र या गोरगरीब शिक्षकांची, मराठी शाळातील शिक्षकांची या शासनानं केलेला आहे. म्हणून एवढा प्रचंड असंतोष या शासनाच्या विरोधामध्ये निर्माण झालेला.
नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. आज आपण मुंबईच्या आझाद मैदानावरती आहोत. गेल्या अनेक दिवसांपासून शिक्षक शिक्षकेतर हे या संघटनेच्या वतीने एक मोठं आंदोलन मुंबईच्या आझाद मैदानावरती होत आहे. काल दहा हजारपेक्षा लोक जास्त म्हणजे शिक्षक शिक्षकेतर जे कर्मचारी आहेत ते होते. आज त्याही पेक्षा जास्त लोक आलेले आहेत. आज या आंदोलनाला समर्थन देण्यासाठी या आंदोलनामध्ये शरद पवार साहेब आले होते, रोहित पवार हे काल रात्रीपासून इथे आहेत. ह्याच संघटनेचे काही कार्यकर्ते पदाधिकारी आज आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत आणि त्यांच्याकडून हा मुद्दा स्पष्टपणे समजून घेणार आहोत. काय नाव आपलं?
बळीराम देवकत्ते, बीडवरून आलोय, स्वामी विवेकानंद माध्यमिक विद्यालय उंबरविरा.
बर, अच्छा. काय मोर् म्हणजे काय मागण्या आहेत, काय आंदोलनाचे मुद्दे आहेत?
दहा दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला कॅबिनेट झालेलं आहे. हे जे विनाअनुदानित शाळा आहेत, अंशतः अनुदानित आहेत, जे त्रुटीपूर्तता केलेल्या शाळा आहेत, नवीन काही शाळा आहेत, अशा सर्व शाळांना वीस टक्के वाढीव अनुदानाचा टप्पा जाहीर करावा यासाठी दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला कॅबिनेट बैठक होऊन चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. परंतु नुसतं कागदावर असून चालणार नाही, त्यासाठी निधीची तरतूद करावी लागते. शासनानं वेळोवेळी निधीची तरतूद करण्यासाठी आम्हाला आश्वासित केलेलं होतं, परंतु कुठल्याही पद्धतीनं मागचे तीन अधिवेशनं झाले तर त्या अधिवेशनामध्ये एक रुपयाची तरतूदसुद्धा या शिक्षकांना आणि शाळांना केलेली नाही. म्हणून महाराष्ट्रातील तमाम शिक्षक या ठिकाणी एकवटून आज वीस हजारच्या संख्येने या ठिकाणी आझाद मैदानावर शिक्षक आलेले आहेत आणि वेतन अनुदान घेतल्याशिवाय या ठिकाणाहून जाणार सुद्धा नाहीत.
पण किती दिवसांपासून किंवा किती महिन्यांपासून, किती वर्षांपासून तुमचं हे आंदोलन आहे?
हे जवळपास बावीस तेवीस वर्ष झालं विनाअनुदानित शाळा आहेत चालू आणि एकोणीसशे नव्याण्णव पासून जवळपास काही शाळा विनाअनुदानित कायम विनाअनुदानितच्या होत्या. सरकारनं दोन हजार आठ साली कायम शब्द काढतो म्हणून शब्द दिलेला होता. त्या अनुषंगानं वीस जुलै दोन हजार नऊला शासनानं कायम शब्द वगळलेला आहे. त्यानंतर मात्र टप्प्याटप्प्यानं अनुदान देऊ म्हणून दोन हजार अकराला जी आर काढला आणि त्या अकराच्या जी आर अनुसार शासनानं प्रत्येक वर्षी वीस टक्क्याचा टप्पा वाढ होईल आणि अशा पद्धतीनं चार ते पाच वर्षामध्ये सर्व शाळा शंभर टक्के अनुदानावर येतील असं आश्वासित केलेलं होतं. त्या अनुषंगानं वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के, ऐंशी टक्क्यापर्यंतचे पत्र दोन हजार सोळापर्यंत शासनानं कागदोपत्री दिलेलं होतं, मात्र निधीची तरतूद केलेली नव्हती. काही शाळा ज्या होत्या महाराष्ट्रातील ज्या काही चार हजार शाळा तत्कालीन काळामध्ये होत्या त्याच शाळापैकी एकशे बावन्न शाळा पात्र झाल्या होत्या सुरुवातीच्या काळाला, पैकी अठ्ठावन्न शाळा सुरुवातीच्या काळामध्ये पात्र करून त्या शाळांना आमच्यामधले जो होतं त्या शाळांना सगळ्यांना शंभर टक्के अनुदान ते उचलत आहेत. बाकीचे जे राहिलेले चौऱ्याण्णव शाळा आणि त्याचबरोबर नंतर त्रुटी पात्रता होऊन प्रत्येक शाळा पात्र होणार जवळपास चार ते पाच हजार शाळा पात्र झालेल्या आहेत. अशा शाळांना मात्र जे टप्प्याटप्प्यानं अनुदान देतो म्हटलं होतं ते अनुदान काही भेटलेलं नाही. प्रत्येक अधिवेशनामध्ये फसवणूक झालेली आहे. कागदोपत्री नुसतं अनुदान वाढत गेलेलं आहे, प्रत्यक्षात निधीची तरतूद दोन हजार चौदाला झाली नसल्यामुळं आमच्यावर ही वेळ आली. आणि दोन हजार सोळाला शासनानं पंधराला सोळाला प्रचंड मोठा अधिवेशनावर असं मोर्चा निघाल्यानंतर या ठिकाणी कुठेतरी शासनाला झुकावं लागलं. शासनाला आम्हाला दोन हजार सोळाला सप्टेंबर दोन हजार सोळाला वीस टक्के अनुदान जाहीर केलं. ज्या की शाळा ऐंशी टक्के पात्र होत्या, साठ टक्केसाठी पात्र होत्या, अशा शाळांना शंभर टक्के अनुदानाची तरतूद करणं अपेक्षित होतं, परंतु या ठिकाणी वीस टक्के तुटपुंजी तरतूद केलेली आहे आणि बाकीचं आश्वासन दिलं की येणाऱ्या अधिवेशनामध्ये आमचे राहिलेलं टप्पा अनुदान शंभर टक्के देऊन टाकू म्हटलं होतं, परंतु कुठल्याही पद्धतीचं अनुदान नंतरच्या काळामध्ये लवकर देण्याचा प्रयत्न शासनानं केला नाही. शासन कुठलंही असो, आमची फसवणूक मात्र या गोरगरीब शिक्षकांची, मराठी शाळातील शिक्षकांची या शासनानं केलेला आहे. म्हणून एवढा प्रचंड असंतोष या शासनाच्या विरोधामध्ये निर्माण झालेला आहे आणि शिक्षक एकवटून या ठिकाणी आलेला आहे.
शरद पवार हे आताच सकाळी येऊन गेलेले तुमच्या आंदोलनामध्ये. रोहित पवार हे कालपासून होते, काल रात्रीपासून होते अशी माहिती आहे. तुम्ही सांगताय की वीस बावीस वर्षापासून तुमचं हे आंदोलन चालू आहे, टप्प्याटप्प्याने मागण्या तुम्ही ठेवताय, सरकार ते काही प्रमाणामध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करतंय, परंतु अजूनही पूर्ण त्यांनी पूर्ण म्हणजे पूर्ण केलेल्या नाही आहे तुमच्या शंभर शंभर टक्के मागण्या. शरद पवार आंदोलनात येऊन गेलेत, किती विश्वास आहे त्यांच्याकडून? त्यांचं पण सरकार होतंच की महाराष्ट्रामध्ये?
नक्कीच शासन ज्यावेळेस स्थिर होतं त्यावेळेस मात्र निर्णय घेऊ शकतो. आता ज्यावेळेस त्यांचं शासन आलं होतं, अडीच वर्षामध्ये कोविडचा काळ लागल्यामुळं कदाचित त्यांना करता आलं नसावं.
नाही, मग त्याच्या अगोदर होतं ना, त्याच्या अगोदर होतं की दोन हजार चार ते दोन हजार चौदा पर्यंत त्यांचंच सरकार होतं.
त्याच्या अगोदर सुद्धा शासन यस यस शंभर टक्के दोन हजार चौदा पर्यंत सरकार होतं, परंतु त्याही शासनानं मात्र शिक्षकांची फसवणूक केलेली आहे. खऱ्या अर्थानं दोन हजार अकराला जी आर काढून टप्प्याटप्प्यानं वीस टक्के अनुदान वाढून दोन हजार सोळाला शंभर टक्के करणं गरजेचं होतं, परंतु ज्यावेळेस दोन हजार चौदाला ज्यावेळेस शासन बदलाच्या प्रक्रिया सुरू झालेल्या होत्या, निवडणुका लागल्या होत्या. शेवटच्या अधिवेशनामध्ये बजेट सँक्शन करतो म्हणले होते, परंतु शेवटच्या अधिवेशनामध्ये कुठल्याही पद्धतीचं बजेट सँक्शन न केल्यामुळं ह्या सर्व शाळांना मात्र सरकार बदलल्यानंतर सरकारचे धोरणं बदलले. भाजपच्या सरकारनं आले त्यावेळी शिक्षण मंत्री तत्कालीन माननीय श्री विनोद तावडे होते, त्यांनी धोरण बदलून सरसकट शाळांना वीस टक्के दिलं, ज्या की शाळा ऐंशी साठला पात्र होत्या. मात्र या ठिकाणी वीस टक्केवर बोळवण केल्यामुळं प्रचंड रोष निर्माण झालेला आहे आमच्यामध्ये.
विनोद तावडेंचा आपण उल्लेख केला, त्यावेळी ते शिक्षण मंत्री होते, ते त्यांची प्रगती झाली, ते केंद्रात गेलेले आहेत, शिक्षक तिथेच राहिलेला आहे.
शिक्षकांचं विचार मात्र या ठिकाणी सरकारनं केलेला नाही. प्रत्येक क्षेत्रामध्ये बजेट टाकलं जातो, प्रत्येक क्षेत्रातून काही ना काही त्यांना मान्य करावं लागतं, काही ना काही बजेट त्यांना मिळत असेल, काही भेटत असेल, परंतु शिक्षकांच्या वेतन अनुदानावर मात्र एक रुपयाचं सुद्धा त्यांना काही प्रॉफिट नसल्यामुळं या मराठी शाळावर सगळं वेतनावर होणारा खर्च हे व्यर्थ आहे. अशा पद्धतीनं या शासनाची मानसिकता झाल्यामुळं कदाचित या मराठी महाराष्ट्रातील मराठी शाळा आणि मराठी शाळामध्ये शिकणारे सर्व शिकवणारे शिक्षक असतील, विद्यार्थी असतील, ह्या शाळा सगळ्या बंद पाडण्याच्या मार्गावर आलेल्या आहेत. म्हणून इंग्रजी शाळांना फुकट या ठिकाणी मान्यता दिल्या आणि मराठी शाळा या ठिकाणी बुडीत निघाल्या, विद्यार्थी संख्या कमी होऊन या शाळा आपोआप बंद पडत चाललेल्या आहेत. हे एक शासनाचं या ठिकाणी चुकीचं मार्ग, चुकीचं धोरण या ठिकाणी निश्चित केलेलं आहे शासनाने, कुठेतरी थांबवलं पाहिजे.
आणखीन काही शिक्षक आहेत आपल्यासोबत. काय नाव आपलं,
संतोष गुमरे.
कुठून आलात?
मी औरंगाबादहून आलो, संभाजीनगर.
बरं, संभाजीनगरमधून. काय आंदोलन आहे, किती वर्षापासून तुमचं चालू आहे? प्रत्येक वेळी ज्यावेळी आम्ही इथे येतो त्यावेळी काही ना काही तुमचे जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, इथे मागणी घेऊन बसलेलेच आहेत. वीस बावीस वर्षापासून आहे. काय सांगाल?
मी गेल्या दोन हजार नऊपासून आतापर्यंत जवळपास दीडशे वेळेस इथं आंदोलनाला आलेलो आहेत. पण प्रत्येक वेळी सरकार काहीतरी कारण सांगून सनी समाधानी करण्याचा प्रयत्न करतं, पण वास्तविक प्रत्यक्षामध्ये निधीची तरतूद मात्र कधीच होत नाही.
नाही, पण सरकारकडे आता पैसे नाहीत असा आरोप होतोय सरकारवरती, विरोधी पक्षाकडून होतोय. लाडकी बहीण योजनेला द्यायला पैसे नाहीत त्यांच्याकडे, अशामध्ये तुमचे पैसे सरकार कुठून देणार? पैसेच नाही सरकारकडे.
नाही, सरकारनं जर ठरवलं तर सरकार कुठूनही पैसा उपलब्ध करू शकतो. जर सरकारने आता शक्तिपीठ मार्ग ठरवला बनवायचा, त्यासाठी बजेटच्या अगोदर तर तरतूद नसेल दहा वर्षापूर्वी ते ठरवलंच त्यांनी, केलंय बजेट. तसं आमच्यासाठी सरकार बजेट उपलब्ध करू शकतं जर त्यांनी ठरवलं तर.
म्हणजे सरकार ठरवत नाहीये तुम्हाला पैसे देण्याचं.
हो, सरकार ठरवत नाहीये, कारण हे सरकारची मानसिकता नाही राहिली शिक्षकांना प- पगार देण्याची.
का बरं असं? आता एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही आहात, म्हणजे वेगवेगळ्या महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून तुम्ही कमी चाललेला आहात. ही संख्या आता जरी इथे दिसते तरी खूप मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आहेत. मग सरकारला भीती वाटत नाहीये का यांची मतं आपल्याला पाहिजेत आणि जर आपण यांना काही दिलं नाही तर ती मतं आपल्याला मिळणार नाहीत म्हणून?
नाही, वास्तविक पाहता मतांचा आणि शिक्षकांचा फारसा संबंध येत नाही.
नाही, पण तुम्ही मतदार पण आहात ना, तुम्ही मतं पण तर देता, सरकार बनवण्यामध्ये तर तुमचा रोल आहे.
हो, मतदार पण आहात, पण हे सगळे वि विभागलेले आहेत सगळे. हे एकत्र कोणत्याही मतदारसंघामध्ये एकत्र नसल्यामुळं ते कमी याच्यामध्ये असे मतदारसंघामध्ये विभागले असल्यामुळं त्याचा फारसा पक्षावर परिणाम पडत नाही.
किती किती संख्या आहे, किती संख्या आहे मग संपूर्ण?
महाराष्ट्रामध्ये जवळपास पासष्ट हजार शिक्षक आहेत, ज्या की काही अंशतः अनुदानावर आहेत, काही विना अनुदानित आहेत, काही ऐंशी साठ टक्क्यावर आहेत. अशा पद्धतीचे साठ ते पासष्ट हजार शिक्षक आहेत जे आज लढत आहेत, संघर्ष करत आहेत शासनाच्या विरोधामध्ये. या ठिकाणी
काय हा काय आता आतापर्यंत तुम्ही एवढी आंदोलनं केली, एवढे धरणं केले, निवेदनं दिली, सरकारशी बोललात, मंत्र्यांशी बोललात, अजूनपर्यंत काय झालेलं नाही. आता या आंदोलनानंतर काय परिणाम होईल असं वाटतंय?
विश्वास वाढतो की प्रचंड लोकांमध्ये असंतोष निर्माण झाल्यामुळं प्रचंड जनसमुदाय शिक्षकांचा या ठिकाणी आलेला आहे.
आणि नाही झालं तर, सरकारने नाही दिलं तर तुम्हाला?
नाही नाही जर झालं तर पुढची दिशा शिक्षक समन्वय संघ ठरवणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये किंवा आत्ताच आम्ही जर लवकरात तात्काळ जर काही निर्णय झाला नाही तर विधान भवनावर मोर्चा काढतील. शिक्षकांचा प्रचंड रोष आहे. जर विधान भवनावर मोर्चा काढून जर काही भेटत नसेल तर समुद्रामध्ये सुद्धा उड्या टाकण्याची धमक या शिक्षकामध्ये आहे. एकतर आम्हाला मरण द्या, नसता अनुदान द्या, ही भूमिका आम्ही घेणार आहे.
बरं, धन्यवाद मुंबई आउटलुकशी बोलल्याबद्दल. आणि आम्ही आम्ही प्रयत्न करू की तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या तुमच्या वतीने तर सरकारपर्यंत पोहोचलेल्याच आहेत. आम्ही जनतेच्या माध्यमातून ह्या मागण्या तुमच्या इथे तुमचं म्हणणं सरकारपर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद.